संदर्भातली. पंतप्रधान मोदी हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी पंतप्रधान मोदी विविध विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत. यामध्ये एका गृहनिर्माण प्रकल्पाचं सुद्धा ते उद्घाटन करतील. तर महाराष्ट्रामध्ये जून 2022 मध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीनंतर भाजपनं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत Narendra Modi यांनी 7 वेळा साधारणतः महाराष्ट्राचा दौरा केलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे वारंवार होत असलेले हे दौरे केवळ योगायोग नाहीये, त्यांची नजर 2024च्या लोकसभा निवडणुकीवर आहे असं बोललं जात आहे. दरम्यान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात कडेकोट बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आज सोलापूरमधल्या रेनगरमध्ये गृहनिर्माण प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि त्यांच्या सभेच्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
02 AB 5691. तात्काळ गाडी काढून घ्यायची आहे आपण असाल तिथून.
अगदी सोलापूर असेल, नागपूर असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील पोलिसांची मोठी कुमक या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची कसून तपासणी या ठिकाणी केली जाते आहे. सभेच्या ठिकाणी साधारणपणे काळे कपडे किंवा काळे वस्तू, काळी मफलर यांना बंदी घालण्यात आलेली आहे.
MH 02 AQ 1388. आपण गाडी तात्काळ काढून घ्यायची 1388 कुठं असाल तिथून.
त्यासोबतच पाण्याच्या बाटल्या नेण्यास देखील या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. समोर जर आपण बघितलं तर प्रत्येकाची पोलीस या ठिकाणी चौकशी करतात, तपासणी करतात आणि त्यानंतरच त्यांना आतमध्ये सभेच्या ठिकाणी सोडलं जात आहे. एकूणच आपण या कार्यक्रमाचं स्वरूप बघितलं तर साधारणपणे 1 लाख लोक या ठिकाणी या सभामंडपात बसू शकतील अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन नितीन खरातसह अभिजित सोनवणे, saam TV, Solapur.